तर राज्यात महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलेला असतानाच उल्हासनगरमधील एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. उल्हासनगरात महापालिका शाळेच्या आवारातील हिरकणी कक्षात अज्ञात व्यक्तींकडनं दारूची पार्टी केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. त्यामुळे हे हिरकणी कक्ष स्तनपानासाठी आहे की मद्यपानासाठी असा सवाल राष्ट्रवादीचे नरेश गायकवाड यांनी उपस्थित केलाय. तर शाळेला महापालिकेची सुरक्षा व्यवस्था नव्हती का असा सवाल उपस्थित करत विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी हा प्रकार अतिशय घातक असल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे नरेश गायकवाड यांनी दिली आहे.
तर शाळा नंबर 28 आणि शाळा नंबर 8, 29 आणि 8 या शाळेच्या प्रांगणात मी आलेलो आहे. इथं पाहिलं तर 3 बॉक्सेस हिरकणी कसे ते असेच भांगाराच्या हिशोबाने इथं पडलेले आहेत आणि त्याच्यामध्ये दारू पिलं जाते. इथं बिस्तर आहे आणि शेजारी शाळा चाललेली आहे. लहान लहान मुली मुलं इथं शाळेत येतात. सातत्याने लहान मुलांवरचे अत्याचार थांबत नाही, मुलींवरचे अत्याचार थांबत नाही आहे. मग या हिरकणी कक्षामध्ये याचा वापर कशासाठी व्हायला पाहिजे होता, त्याचा वापर होतं काय हे बघणार कोणी, थांबवणार कर. मी तत्काल ह्या विभागाच्या नवनिर्वाचित आपल्या सहाय्यक आयुक्त आहेत आपल्या मयुरी कदम मॅडम, मी त्यांना तात्काळ ही घटना कळवली. ते नवीनच आता त्यांचं इथं नियुक्ती झालेली महानगरपालिकेत. त्यांनी तात्काळ याच्यावर FIR करण्याचे मला आश्वासन दिलेलं आहे आणि याची चौकशी करून हे हिरकणी कक्ष वापरात का घेतले नाही, याला जबाबदार कोण, हे का मागणी कुणाची होती, कोणी हिरकणी कक्ष तयार केले आणि त्याचा वापर का केला गेला नाही, याबाबत लवकर लवकर ते कारवाई करतील असं मला त्यांनी आश्वासन दिले.